स्वस्तात दुचाकी देण्याचे प्रलोभन दाखवून केमिस्टला लाखोंचा गंडा स्वस्तात नऊ दुचाकी देण्याचे प्रलोभन दाखवून सिंदखेडा धुळे येथील दुकालीने ठाण्यातील केमिस्ट दुकानदाराला तब्बल साडेपाच लाखांचा गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आला आहे या प्रकरणी वागळे इस्टेट पोलिसांनी ज्ञानेश्वर सखारामकुळी चाळीस वर्ष आणि दिनेश अनंत पाटील त्रेचाळीस वर्ष या दोघांनाही अटक केली असून त्यांच्याकडून सात दुचाकी हस्तगत केल्या आहेत अटकेतील भामट्या लिला ठाणे न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावल्याची माहिती पोलिसांनी पत्रकार परिषदेत दिली दरम्यान नागरिकांनी अशा फसवणुकीला बळी पडू नये असे आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी गवारे यांनी केले आहे वागळी इस्टेट लुईसवाडी येथे स्वामी समर्थ मेडिकल दुकान चालवणारे संदीप दशरथ गलांडे यांना अवघ्या साठ हजारात दुचाकी देण्याचे प्रलोभन कोळी आणि पाटील या दुकलीने दाखवले होते तसेच काही दुचाकींची छायाचित्रेही व्हॉट्सअपवर पाठवून एक महिन्यात आर टी ओ ट्रान्सफर करून देणार असल्याचे सांगितले होते या आमिषाला बळी पडून गलांडे यांनी नऊ दुचाकीकरिता पाच लाख चाळीस हजार रुपयांची रोख रक्कम व ऑनलाईन स्वरूपात या दुखलीला पाठवली मात्र दुचाकी न देता फसवणूक केल्याचे लक्षात येताच गलांडे यांनी वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात तक्रार केली मार्च एप्रिल दोन हजार तेवीस साली घडलेल्या या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलिसांनी या प्रकरणी फसवणुकीचा गुन्हा दुखलीवर दाखल केला वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी गवारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक ज्योतिराम भोसले यांच्या पथकाने धुळे सिंदखेडा या ठिकाणी तांत्रिक पुराव्याच्या आधारे शोध घेत सात दुचाकीसह सा हो। दुखलीला ताब्यात घेतले चौकशीत त्यांनी पैशांची गरज असलेल्या इतर आठ दुचाकी मालकांना बँकेचे कर्ज मंजूर करून देत त्यांच्या दुचाकी स्वतःकडे ठेवून फसवणूक केल्याचे तपासात निष्पन्न झाले पोलीस ठाण्याच्या अंतर्गत एक फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या अंतर्गत दोन आरोपी देखील अटक करण्यात आलेले आहेत काय नेमकं प्रकरण आहे वागणे स्टेट पोलीस मध्ये संदीप दशरथ गलांडे म्हणून नावक इस्माने त्यांना कमी किमतीमध्ये स्कूटर देतो असं सांगून एका स्कूटरचे साठ हजार रुपये असे एकूण नऊ स्कूटर देतो सांगून पाच लाख चाळीस हजार रुपयाचे स्कूटरने देता फसवणूक केली होती असं आपल्याकडे सहाशे तेहतीस ऑब्लिक पंचवीस चारशे वीस चारशेच्या प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून या गुन्ह्याच्या तपासात मध्ये दोन आरोपींना आपण अटक केलेली आहे यामध्ये एक ज्ञानेश्वर साकाराम कोळी आणि दिश दिनेश अनंत पाटील असे दोन आरोपी आहेत त्यांना अटक केल्यानंतर असं निष्पन्न झालं की यांनी ह्या फिर्यादीला ज्या गाड्या देणार होत्या नऊ गाड्या त्या नऊ गाड्यांच्या मालकांना त्यांना पैशाची गरज आहे तर तुम्ही मी तुम्हाला पैसे देतो तुम्ही लोननी गाड्या घेतलेला दाखवा मग मी तुम्हाला पैसे देतो असं सांगून त्यांना लोनवर गाड्या घ्यायला लावून त्या गाड्या स्वतःकडे ठेवून त्यांची फसवणूक केलेली आहे अशा तपासात निष्पन्न झालेला आहे आपण नमूद गुन्ह्यामध्ये एकूण सात गाड्या रिकवर केलेल्या आहेत त्यामध्ये तीन ऍक्टिव्ह आहेत चार ज्युपिटर आहेत अद्याप दोन गाड्या रिकव्हर करणं बाकी आहे या गुन्ह्याचा तपासा माननीय पोलीस आयुक्त सो ठाणे सहपोलीस आयुक्त श्री ज्ञानेश्वर चव्हाण साहेब अप्पर पोलीस आयुक्त श्री विनायक देशमुख साहेब पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री कदम सर सहाय्यक पोलिस आयुक्त वाघळी विभाग श्रीमती दीपाली खन्ना मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली डिटेक्शनचे पोलीस उपनिरीक्षक भोसले यांच्या टीमने केलेला आहे दोन आरोपी सध्या कस्टडीमध्ये असून त्यांच्याकडून अजून आरोपीकडून अजूनही गाड्या दोन रिकवर करणं बाकी आहे इतर तपास बाकी आहे अद्याप तो तपासामध्ये निष्पन्न झालेला नाही परंतु होऊ शकतं मोडस ऑपरेंटी काय होती मोडस ऑपरेंटी अशी आहे की हे आपल्या गुन्ह्यातल्या फेरेद्याला त्यांनी कमी किमतीत गाडी देतो असं सांगून एकूण नऊ गाड्या विक्री करण्यास अमित दाखवलं आणि पाच लाख चाळीस रुपये त्याच्याकडून ऑनलाईन काढून घेतले त्यांना कुठलीही गाडी दिलेली नाहीये आणि जेव्हा गुन्ह्याच्या तपासामध्ये त्यांना ताब्यात देतं त्यांच्याकडं त्या सात गाड्या भेटलेल्या आहेत सात गाड्याच्या मालकाला त्यांनी तुम्हाला पैशाची गरज आहे तर तुमच्या नावाने मी लोन काढून गाड्या घेतो त्या गाड्या माझ्याकडे देतात तुम्हाला मी पैसे देतो असं सांगून त्या गाड्या घ्यायला लावल्या आणि गाड्या स्वतःला ठेवल्या आणि त्यांना पैसे दिले नाहीत तर नागरिकांना काय आव्हान करणं अशा पद्धतीचे फसवणं नागरिकांना हे सर्वात महत्वाचं आव्हान म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रलोभाला बळी पडू नका कमी किमतीत कुठेही गाडी मिळू शकत नाहीये ही गाडी एकतर कुठेतरी चोरलेली असू शकते किंवा इतर कोणा तरी फसवणूक करून ताब्यात घेतलेली असू शकते त्यामुळे काळजी करा अधिकृत एजंटकडूनच गाडी खरेदी करा किंवा शोरूम मध्ये गाडी खरेदी केली कधी उत्तम सर तो तक्रारदार पेशाने कोण आहे आणि त्याची आणि आरोपींची ओळख कशी आहे ऑनलाईन माहिती पडला त्यांना तो शॉप मेडिकल शॉप वाला आहे फर्यादी आरोपी नेटवरून माहिती पडलं त्यांचा काय पेशा वगैरे वेगळा आहे नाही हे असंच त्याचं असं आपल्याला तपासत পূর্ণ করা দেওয়া হচ্ছে